नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो अमरावतीमध्ये पेटी वाटपचा कार्यक्रम सुरू आहे. तुमचा बांधकामचं कार्ड अगर रिन्युअल असेल तर पेटी आणायला जा मित्रांनो. त्याचे दिवस बांधून दिलेले आहे आणि कोणते डॉक्युमेंट्स लागेल आणि कोणता असा फॉर्म आहे मित्रांनो पेटीचा, तो या ब या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे मित्रांनो. जेणेकरून तुम तुमची चक्कर होईल नाही त्याच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे की कोणता कोणत्या शहराला, कोणता गावाला कोणता दिवस दिलेला आहे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आपले व्हिडिओ मुद्द्याचे असतात आणि सरळ सरळ भाषेत असतात आणि फालतू आपण एडिटिंग करून दुसऱ्याच्या यूट्यूबसारखा आपण एडिटिंग करून टाकत नाही, सरळ सरळ टाकतो आपल्या, जेणेकरून तुम्हाला सगळ्याला ते आपली भाषा समजण्यात येईल आणि मुद्द्याचा आपण टाकत असतो मित्रांनो. चला तर मग बघूया मित्रांनो, कोणता दिवस असतो, कोणते डॉक्युमेंट लागतात. आणि बंद बंद असते मित्रांनो रविवार हा दिवस सोडून तुम्ही सोमवारपासून तर शनिवारपर्यंत येऊ शकता. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आणि पाहूया की कोणता दिवस असतो. सोमवार असतो मित्रांनो अमरावती आणि तिवसा. मंगळवार असतो मित्रांनो मोर्शी आणि वरुड. बुधवार असतो मित्रांनो चांदूर बाजार आणि अचलपूरसाठी. गुरुवार असतो मित्रांनो धारणी, चिखलदरा आणि अचलपूर. शुक्रवार असतो मित्रांनो दर्यापूर, नांदगाव खंडेश्वर. शनिवार असतो मित्रांनो धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे आणि भातकुली. रविवारी बंद असतो मित्रांनो. सगळे डॉक्युमेंट्स घेऊन आधार कार्ड, कामगार रिन्युअल पावती आणि कामगार पेटीचा फॉर्म हे तिन्ही कागदपत्र घेऊन मित्रांनो कामगार ऑफिसमध्ये नांदगाव पेठ, सिटी लँड, अमरावती येथे यावे. धन्यवाद मित्रांनो.